आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केली दारूसह अठ्ठावीस वाहने, एकशे त्रेचाळीस गुन्हे नोंदवून एकशे सव्वीस जणांवर कार्यवाही. महात्मा गांधी जयंती सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध देशी दारू व हातभट्टी निर्मिती आणि विक्री वाहतुकीवर कारवाया केल्या. विविध पथकांच्या धडक कारवाईमध्ये अठ्ठावीस वाहनांसह नव्वद लाख सत्त्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन ते आठ ऑक्टोबर या काळामध्ये महात्मा गांधी जयंती सप्ताह पार पडला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भाग्यश्री जाधव, प्रभारी उपअधीक्षक जे एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील अवैध मद्य व हातभट्टी निर्मिती, विक्री, वाहतुकीवर धडक कारवाया करण्यात आल्या. या काळामध्ये एकशे त्रेचाळीस गुन्हे नोंदवून एकशे सव्वीस जणांवर कारवाई करण्यात आली. त्या ठिकाणाहून त्र्याहत्तर हजार चारशे पंच्याण्णव लिटर गुळ मिश्रित रसायन, साडेसहा हजार लिटर हातभट्टी, एकशे बावन्न लिटर विदेशी व तीनशे पंधरा लिटर देशी मद्य, एकतीस लिटर बियर, चारशे सत्याऐंशी लिटर ताडी, सातशे पन्नास किलो काळा गूळ, अठ्ठावीस वाहने असा मुद्देमाल जप्त केला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा एकूण गुन्ह्यांमध्ये पंधरा टक्के तर मुद्देमाल जप्त करण्यात दोनशे बत्तीस टक्के वाढ झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. सर्व विभागांच्या निरीक्षकांच्या नेतृत्वात जवान अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, अण्णासाहेब फड, पवन उगले, शोएब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन वनंगुट्टी, कपिल स्वामी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगीराज तोग्गी, तानाजी जाधव, प्रकाश सावंत, योगेश पाटील, महिला जवान शिवानी मुढे, दीपाली सलगर, वाहन चालक मारुती जडगे, राम मदने व दीपक वाघमारे यांच्या पथकाने ही क्रिया पार पाडली.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.